नमस्कार शेतकरी मित्रांनो मी प्रदुमात प्रदुम मातने आज आलेलो आहोत केरळ या ठिकाणी कोची या ठिकाणी आलेलो आहेत आज दक साथ। दक साथ आज आहेत आपल्यासोबत डग साहेब डग साहेबांना गेल्या अंदाजात सांगितलं होतं त्याप्रमाणे महाराष्ट्रात अनेक राज्यामध्ये पावसाने धुमाकूळ घातलेला आहे अनेक शेतकऱ्यांचे जीवन विस्कळी विस्कळीत झालेले आहे तर आता डग साहेब आज आम्हाला इथून इथून आता नंतरचा अंदाज विचारू कसा पाऊस राहीन काय राहीन पाऊस विश्रांती कधी घेईन हे एक डग साहेबाला विचारू आता नमस्कार नमस्कार मी पंजाब डक मी आलो आहे केरळमध्ये कोची शहरामध्ये तर या कोची शहरातून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर मला शेतकऱ्याचे खूप फोन आले की आपल्या महाराष्ट्रात खूप पाऊस चालू आहे मग कधी उघडणार आहे तर सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी राज्य आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो उद्या तीस तारखेला उद्या दुपारनंतर चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि पाऊस देखील उघडणार आहे म्हणून सर्वप्रथम ही आनंदाची बातमी आणि लगेच महाराष्ट्रातला देखील पावसाचा जोर कमी होणार आहे म्हणून सर्वप्रथम हे एक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात येतं राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त आजच्या दिवस म्हणजे राज्यामध्ये काय परिस्थिती राहणार तर राज्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की तीस तारखेनं तीस सप्टेंबर एक ऑक्टोबर दोन ऑक्टोबर तीन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात चांगलं सूर्यदर्शन होणार आहे हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात येतात मग त्याच्यानंतर परत पाऊस येईल का तर त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ऑक्टोबर मध्ये शेतकऱ्याचे फोन आले की हे पाऊस संपल्याच्या नंतर परत पाऊस येणार आहे का तर ऑक्टोबर मधला शेतकऱ्याला सांगू इच्छितो की चार ऑक्टोबर पाच ऑक्टोबर सहा सातच्या दरम्यान परत राज्यात एकदा पाऊस येणार आहे म्हणून हे चार ते सात ऑक्टोबरचा अंदाज हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा हे डॉक्टर साहेब तुम्ही सांगितलं आहे आता हे पाऊस विश्रांती घेणार आहे पण पाच सहा सात तारखेचा पावसाचा वेग कसा राहणार आहे असाच मुसळधार राहणार आहे का कमी प्रमाणात राहणार आहे हा म्हणजे सांगायचं झालं तर जे चार तारखेला जे पाऊस येणार ते देखील असाच प्रमाणात राहणार आहे ते काय होणार आहे चार तारखेला विदर्भातून सुरुवात होणार आहे म्हणजे विदर्भाकून काय आहे ना चार तारखेला विदर्भात आगमन करणार आहे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम तिथपर्यंत चार तारखेला सुरुवात केली पाचला तो पाऊस मराठवाड्याकडे येईल पाच सहा सातला परत तो पाऊस काय होईल मुंबई पुणे नाशिक तिकडे जाणार आहे त्याच्यानंतर आठ तारखेपासून परत राज आठ ऑक्टोबरपासून राज्यात सूर्यदर्शन होणार आहे तिथून पाऊस निघून जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात आणि आजच एक आहे मला पूर्णाच्या शेतकऱ्यांनी एक मला टाकलं होतं की आमच्याकडे जाळे धुळे आली तर मी म्हणत असो ना जाळेधुई आल्याच्या नंतर काय होतं महाराष्ट्रातलं जाळेधुई आल्याच्या नंतर तो सांगतो की पाऊस कधी निघणार हे निसर्ग सांगतं कसं सांगतं आज काही काही ठिकाणी जाळी धुळे आली होती जाळीमध्ये काय होते झाडावर जाळी पडतात पिकाऊ जाळी पडतात जाळे धुळे आल्याच्या नंतर कम्प्लीट बारा दिवसाला पाऊस निघून जातो आणि यावेळेस तुम्हाला सांगतो आज पूर्णा तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काय झालं आज आहे सत्तावीस तारीख आज आहे सत्तावीस तारीख अं अठ्ठावीस तारीख तर आज देखील जाळे धुळे आली तर मला सांगू इच्छितो की आज, आज देखील म्हणजे आजपासून कंप्लीट बारा दिवसाला पाऊस निघून जाणार हे संकेत आजच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्यांनी दिले आणि त्यानंतर तुम्ही म्हणत होते ना ते का? केदारनाथ आमच्या मित्राचा कॉल आला केदारनाथला त्याला जायचं आहे तर तिथलं वातावरण कसं राहील तर हिमाचल प्रदेश आणि केदारनाथला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्याचे मला फोन आले की आम्ही केदारनाथला जाणार तर तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात जर जर कोणी असेल तर केदारनाथला तुम्ही काय करायचं पाच सहा सातच्या दरम्यान जाऊ नका कारण की केदारनाथ हिमाचल प्रदेशकडं उत्तराखंड मध्ये काय होणार आहे पाच सहा सातमध्ये मध्ये तिकडे ढगपुटी सदस्य पाऊस पडणारे अतिमुसळधारपणा अतिवृष्टी होणार आहे म्हणून तिकडे या दोन तीन दिवस जाण्याचे टाळावे नंतर गेलं तर काय हरकत नाही पण सध्या तरी पाच ऑक्टोबर सहा आणि सातच्या दरम्यान तुम्ही जाऊ नये साहेब ते तुम्ही पाच सहा सातचा पाऊस सांगितला ते सगळीकडेच राहणार आहे का पूर्ण जे चार तारखेला जे पाऊस येणार आहे ते सुरुवातीला विदर्भ होणार आहे म्हणजे सगळीकडे तो काय होणार विदर्भातून सुरुवात होणार आहे पुन्हा विदर्भातून मराठवाड्याकडे जाणार आहे मराठवाड्याकडून पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रकडे जाणार आहे उत्तर महाराष्ट्राकडून गुजरातकडे जाणार आहे आणि आठ तारखेला मग आपल्या महाराष्ट्रात सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचं ज्यांचं सोयाबीन काढायला आलं असेल तर तुम्ही काय करा एक तुम्हाला तुम्हाला तर तुम्हाला काढायचं असलं तर उद्या एकोणतीस तारखेपासून तर तीन तारखेपर्यंत एकोणतीस तीस पाच दिवस तुम्हाला काढायला वेळ आहे आणि त्याच्यानंतर काय करायचं आठ तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे राज्यातला पाऊस देखील निघून जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा धन्यवाद